नवमहाराष्ट्र क्रीडा मंडळ आणि Chaitanya sports yoga and cultural फाउंडेशनच्या वतीनं खेळाडू घडवणाऱ्या प्रशिक्षकांना भाऊ काणे पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. या अंतर्गत एका कार्यक्रमात यावर्षीचे पुरस्कार प्रदान करण्यात आले.
आपल्या जीवनकाळात शेकडो उत्कृष्ट खेळाडूंना घडवणाऱ्या भाऊ काणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मागील वर्षीपासून भाऊ काणे पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार बास्केटबॉल प्रशिक्षक अरविंद गरुड आणि ॲथलेटिक्स कोच गजानन ठाकरे यांना देण्यात आला. नागपुरात आयोजित या कार्यक्रमात आमदार प्रवीण दटके यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य तसंच गणमान्य नागरिक उपस्थित होते.
ट्रॉफी या भेट द्यावी की टाळ्यांच्या गजरात दोन्ही पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करूया.
नवमहाराष्ट्र क्रीडा मंडळ व Chaitanya sports yoga and cultural फाउंडेशनतर्फे आम्ही मागच्या वर्षीपासून एक उत्कृष्ट कोचला परि पुरस्कार देण्याचं ठरविलं आहे. आतापर्यंत काय आहे की जवळपास सगळ्या खेळाडूंना आपण पारितोषिक देतो, त्यांना लाखो रुपयाचं पारितोषिक बाहेरनं मिळते, पण त्या खेळाडूला तयार करणारा जो प्रशिक्षक असते त्याच्याकडे कुणाचं लक्ष नसते, त्याला फार वर्षापासून दुर्लक्षित केलं गेलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे भाऊ काणे जे होते ते स्वतः प्रशिक्षक आणि दादोजी कोंडदेव पुरस्कार विजेते असल्यामुळे त्यांच्या डोक्यातली ही संकल्पना होती की आपण कोचसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून अचानक त्यांचं निधन झालं आणि मग आमच्या डोक्यात ती कल्पना आली की भाऊकडे भाऊनी जे ठरवलं होतं ते आपण काहीतरी भाऊकरता केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही हा पुरस्कार सुरू केला आहे. दरवर्षी ॲथलेटिक्सचा जो कुठला प्रशिक्षक यंग नवीन राहील त्याच्याकरता आम्ही एकवीस हजार रुपयाचं पारितोषिक डिक्लेअर केलं आहे. तर यावर्षी आम्ही अरविंद गरुड जे बास्केटबॉलचे प्रशिक्षक आहे त्यांना हा पुरस्कार देत आहे आणि ठाकरे यांना ॲथलेटिक्सचा पुरस्कार देत आहे.